किल्ला, देवगड किल्ला.
दिला तिला.
दिली.
चला, कुणीकडे जायचंय का आपण?
मी तिला काय म्हटलं खाली.
खाली नाही, इथं सांग. हे बघ याच्यात.
नाही, हे काल तेच तुझी आठवण काढलेली. म्हणलं आता पिऊ पिऊ आली की आता
ती आली आली येणार.
मला आले की माझ्या मैत्रिणीचं आली, कॅमेरावाली आली.
पिऊच. नाही, ती तेच सांग म्हटलीस नाही आपण. पिऊ म्हणते आता पिऊच.
मी नाही, कुलदीप म्हटला.
कुलदीप कायच नाही, तेच कोणतरी म्हटलं की पिऊचं आता सगळं शूटिंग चालू आहे.
मागच्या वेळची GB काय ते, हां तसंच मिक्स करते.
करून टाक मग नंतर.
व्हिडिओ करून ठेवायचे, लागतील तेव्हा वापरायचं ते.
हो.
मेमरी कार्ड घेतलं ग ते बेळगावला किती रिकामं केलं तर फुलच होतं ते.
हा. हा, ते होते.
आज सकाळी घालून घेतलं मेमरी कार्ड. ते बघ बघायला.
हो, मी कोण आले बरे बा ये.
ही कोण कोण लाईट हाऊस काय ग? किल्ल्यावर आहे ना ते देवगडच्या?
देवगड किल्ला पण छान
बीच पण दिसत देवगड किल्ला.
कुणाला सांगायला लागली?
ते बोलते की.
जनता, माझे फॅन्स.
सांग. घे काढ आता काय.
तुला यायचंय की व्हिडिओ?
हे व्हिडिओ म्हणजे काय झालं ते?
निशिता त्याने येत नाहीत ना, मी म्हणलं.
काय झालं ते आता काय ते काय जगाला दाखवायचं?
तुळस वाळली आहे की ग इकडली?
हो, नाही काढून दुसरं रोप नाही ग बारकं.
जा हात धुवून ये जा बाबाकडे. जा हात आणि ते दोन्ही धुवून ये जा.
अगं ते मंदिर टाकतात ते मंदिर
जा जा.
ते आता पडून आता येतील ते बाहेर पडणार तिथेच पाहिजे तिथे.
देवगड किल्ल्यावर चाललो आम्ही लाईट हाऊस बघायला. मावशी, मम्मी, मावस वहिनी म्हणजे मावशीची सून, दुसऱ्या मावशीची मावस भाऊ दोन.
नाही, दार बंद कर, मच्छर जातो. रोज आता बघते ना तिला. ओवी.
चला.
सगळं जाताना पण शेवटी
थोडं थोडं घ्यायचं.
तिला ओवीला.
आम्ही परवा बघितलं ते.
मला पण करायचं गोट्या पाहिजे.
गोट्या नाही का? बोटी बोटी.
बोटी बोटी जहाज, शिप शिप.
होडी
तिला आता ते पिंक कलरची बोटी आणि केव्हापासून पाहिजे.
शिप. मासे बघायचे ना.
कुठं बघितल्या कुणाष्ट?
ऐक,
कुठे बघितले कुणाकडे काय माहिती पिंक कलरची बोटी.
काय ग एवढं साधलेलं, एवढी नाजूक आहेस
नाही, ते कोपर लागला ग एकदम. नव्हे, तिला हे पाहिजे होतं पिऊ, ते फुग्याचं हे फुगे ग ते असे नळी
काय?
साबणाचे.
फुगवायचे हा. अरे ते
त्याला पण बघून आलो ग संध्याकाळी.
होडी
हा
त्याची तब्येत बघून
आहे का नाही माहित?
हा
मग ते सोनूचा मुलग्याला ठेवलं नाही तर
बघितलीस तेव्हा होडी छान छान आहे.
हा
का सुट्टी आहे म्हणून परत
तेव्हा इथं नाव सगळं
राहिला तो
राहिला की मुंजीला.
नाव बोट होतं का
हा हा
ते बघ खालून
की कुठला हा रस्ता कधी जातोय म्हणून.
होय होय.
तेवढे फॅन दाखव रे तिला फॅन.
फॅन, पवनचक्की,
पवनचक्की.
हो, मोठे फॅन. हा,
पवनचक्की.
कोणाचा हात गरम.
आणि हा आता मधून आला ना तिथून,
आम्ही तिकडनं
हा तर
बरोबर. हा, मधून गेला.
आतनं मधून गेलो.
हा,
झाला किल्ला ते बघ.
कुठं?
हे बघ किल्ला.
ते पण रूमचं लाईट हाऊस.
हे बघ, बापरे.
बापले, काय नाही दिसला बापले.
तेव्हा नव्हता ना.
हा.
कुठे थांबू, पुढे सोडू?
पाण्याची
किल्ला, देवगड किल्ला.
देवगड बीच जवळ त्याचा बोर्ड लावला. पर्यटक दिवसाच्या वेळी दीपस्तंभ पाहू शकतात. आम्ही काल बेळगाव
आम्ही आत्ता आलो आहे देवगड किल्ल्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला महत्त्वाचा किल्ला आहे हा. इथं लाईट हाऊस पण आहे, दाखवणार आहे मी. आधी पण येऊन गेली आहे मी इथं देवगडला आल्यावर. देवगड किल्ला. तर आत गेल्यावर मारुतीचं मंदिर आहे आणि समोर गणपती मंदिर आहे.
म्हणून कॅन्सल केलं. मग आताच्या पुढच्या
इथं लाईट हाऊस पण आहे, वरून छान दिसतंय लाईट हाऊसवरून. इंग्रजांच्या काळात बांधलेलं लाईट हाऊस. पण आता आम्ही गेलो तर त्याची टायमिंग बंद झालेली. तिकीट आहे तिथं, थोडंसं बघायला मिळतं. आता मी पुढं परत कधी गेले की ते दाखवेल लाईट हाऊस.
नाही नाही, मी पण पिऊ पहिल्यांदाच बघितलं देव. बांधला असेल का?
परत नंतर करवंदाची झाडं.
काय करायचं? काय सोडत नाही तिथं?
सनसेट बघूया चला. किल्ल्यावर चालायला सनसेट बघायचं. सनसेट.
किल्ला बघितला आम्ही आणि सनसेटची वेळ झाली म्हणून साईडला गेलो. तिथून छान सनसेट दिसतो वरून, बुरुज आहेत वर किल्ल्याचे तिथून.
सनसेट गेला वाटतं. समुद्र. मस्त वाटतंय. आता कोकण, डायरेक्ट समुद्र. वा, मस्त मस्त सनसेट.
किती भारी दिसतंय ना. पोळा पळायचं नाही, मस्त कसलं भारी दिसलं. हे दिसून दे. सूर्य, सूर्य नाही, चंद्र.
इकडे बघ, आता असे बघणार आहेस वरच.
तशी पण काय वरच
मग जरा इकडे तोंड दाखव.
ते बघ आत्या कसं काढून घ्यायला, काढून घेऊ.
सूर्य दिसून दे, सूर्य दिसून दे. अंधार आला तर चालेल.
दिसत नाही तेवढा अगदी क्लिअर.
थोडं तरी बघू थांब.
नाही हे की सूर्य कुठं दिसतोय? हा, आता आला परत.
हा.
मध्ये ढग येत आहे का?
थांब तुला.
पुढे बघ, पायात बघ.
नाही भेटणार.
जा म्हटलं पुढे जाशील आणि नाही ते जा म्हटलं पुढे जाशील आणि
ते मी लई काळजी करते स्वतःची. राहायचंय अजून.
मध्येच ते ढगात ढग येत आहेत ना ग मध्ये.
काय फोटो वरचं स्क्वेअर.
परत गेला, परत गेला. काळोख येतोय, थांब तेव्हा.
काय नाही ग बाई, मी नाही, माझं लक्ष आहे.
पिऊ, तिकडे कशाला धडपडायला लागली आहेस तू?
मी नाही जात पुढं, तू जा म्हणली तरी जाणार नाही.
ते ते सनसेट जरा हे मध्ये हे येते ग धुसर.
असा काय तिकडे बघितलं, इकडंच हो, या साईडनंच हो, एवढ्याकडे लक्ष. बापरे, पायऱ्या किती उंच आहेत. उतरताना काय बसून उतरलं तर चालेल, उतरताना बसून उतरलं चालेल. किल्लाच हा उभा राहू की कुठं उभारणार आहे?
कुलदीप पुढे दे.
अन्मयासारखे अन्मयाचं किती बघितलास का तो एक व्हिडिओ?
कुठला?
नंतर दाखवते मोबाईल मध्ये.
रंकाळ्यावर गेलेले ते. इकडे बघ, रंकाळ्यावर फिरायला गेले ते सोडे नाही
नाही, मला माहित नाही.
अगं आधी येतच नव्हता.
तो.
अडकवायला किल्ल्यामध्ये, किल्ल्याची तटबंदी काय काय असणार आता पडलं असेल आतलं ग. किल्ल्यामध्ये राहत असतील, पाणी असेल इथं, पाणी.